रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडातील विद्युत वाहिनी बनल्या धोकादायक, झाडांच्या फांद्या तोडण्याची मागणी. कनवाड तालुका शिरोळ येथील जामा मस्जिद येथील असलेल्या चिंचेच्या झाडालगत महावितरणच्या विद्युत तारा गेलेल्या आहेत. झाडाला विद्युत तारांचा स्पर्श होत असून येथील विद्युत तारा धोकादायक बनल्या आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी असलेल्या चिंचेच्या झाडांच्या फांद्या तोडाव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मौला अली खुतबुद्दीन सनदी यांनी केली आहे.
जामा मस्जिद हे मध्यवर्ती ठिकाणावर असून या ठिकाणी असलेल्या चिंचेच्या झाडाला महावितरणच्या विद्युत तारांचा स्पर्श होत आहे. या झाडाच्या खाली अनेक नागरिक बसलेले असतात. पावसाळ्यामध्ये वादळ वाऱ्यामध्ये झाडामुळे विद्युत तारा तुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच विद्युत तारांचा स्पर्श होऊन त्या विद्युत तारांमुळे जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली असून या परिसरातील नागरिकांनी या विद्युत ताराला लागून असलेल्या झाडांच्या फांद्या ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ तोडाव्यात अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.